आत्याबाई, ओ आत्याबाई,
तू काहून एवढी धावत आली व? काय झालं तुले?
अहो आत्याबाई, घरी तर चला माझ्यासोबत. एवढा मस्त मोबाईल आणला मी ना का खूपच मस्त. तुम्ही घरी चला माझ्यासोबत फक्त.
त्याजवळ तर एक रुपया नव्हता व, कुठून आणला त्या मोबाईल?
अहो मी मोबाईलवाल्याच्या दुकानात गेले होते, त्याईले म्हणलं मला मोबाईल दाखवा, तर त्यानं मला मोबाईल दाखवला. मोबाईल घेतला आणि जे धावत निघाली, थो माया मांगा मी त्याच्या समोर, थो माया मांगा मी त्याच्या समोर, मी शरद जिंकली.
<laughs> No, no,
आता आत्याबाई तर इथे उभे आहे, पहिले साडी मागायची कशी, आयडिया करा लागेल. हा हॅलो, नाही ग बाई, माया नाही येणं होत लग्नाले. आता तुझ्या घरचं लग्न पाहिलं तर हाय पाय, माझ्याजवळ बिचारे साड्या नाही आहे ना तशा, पैठणी साडी एक पण नाही. हा जाऊ दे बाई, मी काही त्या इच्छा लग्नाला येत नाही आता. हो हो जाऊ दे.
काहून शिल्पा, काय झालं? कोणाचं लग्न आहे?
अहो ते माया मैत्रीणच्या इथे लग्न आहे, हाय फाय लग्न आहे चांगलं. पण आता कसं माझ्याजवळ साड्या नाही आहे ना पैठणी, आता माझ्याजवळ साड्या काही आहे नाही तर मी काही जात नाही तिथं. साड्या जवळ चांगलं नाही लागन काय, तर मी लग्नाला जातच नाही राहू.
अहो जा ना शिल्पा, मैत्रिणीच्या लग्नाला गेलं पाहिजे बिचारे. असं कर तू, माया कपाटात मस्त पैठणी पाच सहा आहे, त्याच्यातली तुला जे पसंत आली ते घेऊन जा.
हम्म. हम्म. हम्म.
उघडच आहे कपाट का?
अहो साड्या तर नेन, मग मी लग्न होऊन इकडं वापस नाही येणार आहे ना, मी आईच्या इथं चालले आहे तिकडून तिकडं, मग तुमची साडी कोण आणून दे?
हा जाऊ दे मग, एखादी घेऊनच घेजो त्याच्यातली साडी. जाऊ दे बाई.
खरंच
हो हो जा लग्नाला जा.
साडी भेटली मला पैठणी. आता बाई एक प्रश्न आहे,
कोणता प्रश्न हो?
मी विचारतो.
हा विचार.
वीस आणि वीस किती होते
वीस अन वीस हे तर कोणी सांगते हो बाई?
सांगा बरं.
चाळीस.
चाळीस.
हा
यही सवाल मैं तुमको हिंदी में बोलती हूँ.
हिंदी में? हाँ. बोल बोल.
तो फुप्पू बीस और बीस कितने होते?
चाळीस.
तो कर मेरे जूते की पॉलिश.
अहो ती यात शिल्पा काय करत आहे हो बाई?
काय नाही, हे पोरीच्या डोक्यात लई उवा झाल्या ना तर पाय था.
मला एक काम होतं हो बाई तुझ्यासोबत.
कोणता?
अहो दोनशे रुपये पाहिजे होते बिचारे, माझ्या पर्समध्ये कनी पैसेच नाही आहे आणि ते मामाजी घरी नाही आले की नाही पिक्चर पाहायला जायचं होतं बिचारे, सगळ्या मैत्रिणी चालल्या माया.
हा पिक्चर पाहिले दोनशे रुपये?
हो ना, देता का?
हो देतो ना,
माय किती चांगली आहे हो बाई शिल्पा, दोनशे रुपये देते मले.
हे घ्या दोन शून्य तुम्ही लावून द्या त्याला.
<laughs> no, no, no.